जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं आणि प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, उद्या एकोणतीस ऑगस्टला वर्ष पूर्ण होणार आहे मनोजदादा जरांगे पाटलाच्या या संघर्ष लढ्याचं आणि पूर्ण महाराष्ट्र वर्षभरामध्ये या एकाच मुद्द्याभोवताल गोल गोल फिरतो आहे. पण त्यात एक मात्र झालं, फडणवीस एक नंबरी तर मनोजदादा जरांगे पाटील दस नंबरी हे सिद्ध झालं. ते असं, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी आंदोलन शमवायचं असेल, त्याला वेगळी दिशा द्यायची असेल, त्याला नामोहरम करायचं असेल, तर महाराष्ट्रामध्ये एक त्याचं अशा प्रकारची रणनीती तयार केली जाते की एक तर ते आंदोलन मॅनेज केलं जातं किंवा त्या अंगो आंदोलनाला भडक्याचं रूप दिलं जातं व ते आंदोलन बदनाम केलं जातं आणि मग ते आंदोलन आपोआप गार होतं. तसंच देवेंद्र फडणवीसांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी पहिला डाव टाकला तो अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षणाकरता बसलेले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं शांततेमध्ये हरिनामाच्या भजन कीर्तनामध्ये अचानक गोळीबार केला, लाठी चार्ज केला आणि त्या आंदोलनाला भडक्याचं रूप मिळालं. पण मनोजदादा जरांगे पाटलांनी हे आंदोलन मोडीत कसं काढणार याची वाच्यता केली आणि त्या आंदोलनाचे पूर्ण व्हिडिओ व्हायरल केले. त्याचं कारण हे होतं की फडणवीसांनी आपल्या आरोपाच्या फैरी झाडून आमच्या महाराष्ट्र पोलिसावर तेथील आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केली असं भासून सर्व विरोधक गप्पगार करून आपलीच लावली होती. त्यावेळेस जरांगे पाटलांनी ह्या क्लिप व्हायरल करून त्याची सत्यता पुढे आणली व कसा अमानुष अत्याचार हा मराठा आंदोलकावर झाला हे सिद्ध केलं आणि इथेच फडणवीसांचा पहिला डाव फसला. त्यानंतर गायब झालेले फडणवीस आठ दहा दिवसानंतर जेव्हा मीडियासमोर आले तेव्हा त्यांना पूर्ण समाजाची माफी मागावी लागली.
त्यानंतर शरद पवार असोत, राज ठाकरे असोत, छत्रपती राजे शाहू असोत, हे आंतरवालीत यायला लागल्यानंतर आणि जर सामान्यांची रीघ आंतरवालीकडे लागल्यानंतर प्रचंड जनसमुदाय आंतरवालीमध्ये जमा व्हायला लागला, त्यावेळेस आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी चाल खेळली, ती मंत्री महोदय तिथे पाठवण्याची. पण ज्यांना तुम्ही अडाणी समजता, अशिक्षित समजता, गावरान समजता, ते मनोजदादा जरांगे छत्रपतीसारखे गनिमी कावा करणारे पण अतिशय तल्लख बुद्धीचे. त्यांनी आलेल्या मंत्री महोदयांना किंवा कुठल्याही लोकांना कानात बोलायची किंवा विदाऊट मीडिया बोलायची संधीच दिली नाही. तुम्हाला जी चर्चा करायची असेल ते लाईव्ह मीडियासमोर करा आणि तिथेच जे मनोजदादा जरांगे पाटलांना मॅनेज करायचं होतं किंवा आंदोलन मोडीत काढायचं होतं तिथे हाही डाव फडणवीसांचा फसला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही मराठ्याला आरक्षण देणार, पण त्याला ओबीसीचा विरोध आहे, त्यामुळं ओबीसीला धक्का न लागता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार, अशी गुगली फडणवीसांनी सोडली आणि तीच गुगली जरांगे पाटलांनी हेरली. त्यावेळेस आपले पहिले कट्टर प्रतिस्पर्धी असणारे आणि आज महायुतीत सामील करून घेतलेले छगन भुजबळ ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांनी पुढे केले. त्यांच्या मदतीला ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे असोत, प्रकाश शेंडगे असोत अथवा रासपचे महादेव जानकर असोत, हे त्यांच्या तोडीस तोड सोबतीला दिले व जरांगे पाटलांवर हल्ले चढवायला सुरुवात केली. त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून अंबडपासून सुरू करून हिंगोलीपर्यंत अथवा पूर्ण मराठवाड्यामध्ये नांदेडसहित ओबीसीच्या एल्गार सभा काढण्यासाठी भुजबळांना भाग पाडलं. व भुजबळ भुजबळ म्हणजे काय, भाषणाचे नंबर एकचे वक्तेच, त्यांचं ते छातीठोक भाषण पूर्ण. आणि त्याच भाषणात जी शेंडगेंनी केलेली कोयत्याची भाषा, भुजबळांनी केलेली सासरवाडीच्या कुटक्याची भाषा जरांगे पाटलांनी हेरली आणि तिथेच फडणवीसांचा दुसराही तिसराही डाव फसला.
ज्या प्रमाणात यांना पुढे करून त्यांनी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला व ओबीसी समाज कसा विरोधात आहे हे दाखवण्याचा विषय केला, त्याच वेळेला जरांगे पाटलांनी त्यांना शांततेत उत्तर देत आम्ही आम आमचा धनगर समाजाला विरोध नाही, अठरा पगड जातीला विरोध नाही, आम्ही आमचं हक्काचं आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरमधून गेलेलं सोळा टक्के आरक्षण कसं सिद्ध आहे हे मागत आहोत हे सिद्ध करून दाखवलं. त्यानंतर आता काहीही करून मनोजदादा जरांगे पाटील वश होत नाहीत किंवा मंत्र्यालाही बोलू देत नाहीत, तेव्हा फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबाच्या संगनमतानं एक नवी चाल खेळली. ते म्हणजे एका उपोषणादरम्यान निवृत्त न्यायाधीश शे फडणवीसाच्या आंदोलक मंचावर पाठवले आणि न्यायाधीशापुढे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाची बोलती बंद होईल असं ज्यांना वाटलं त्या उलटच घडलं. त्या न्यायाधीशाला सुद्धा मनोजदादा पाटील बगर मीडियाचं किंवा बगर माईकचं एकही शब्द बोलले नाहीत. काय बोलायचं आहे ते लाईव्ह मीडियासमोरच बोला आणि आपली मागणी कशी रास्त आहे हे त्यांना पटवून देऊन त्या न्यायाधीशांच्या व त्यांच्या शिष्टमंडळाच्या करवी सगळे सोयरे हा शब्द त्या अध्यादेशामध्ये घालण्यास भाग पडलं आणि इथेही फडणवीस पुरतेच वरमले आणि मागे पडले. त्यावेळेस फडणवीसांनी नवा डाव आखला, तो म्हणजे आता मंत्री पाठवून, आपले संकटमोचक गिरीश महाजन पाठवून अथवा न्यायाधीश पाठवूनही जरांगे पाटील वदत नाहीत, मॅनेज होत नाहीत, तेव्हा या आरक्षणाकडं दुर्लक्ष करून हे आंदोलन मोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जरांगे पाटील नमतील ते कसले, त्यांनी दुसरं आपलं हत्यार उपसलं आणि जाहीर करून टाकलं की आता आपल्याला, आपल्या समाजाला, आपल्या समाजातल्या मुलांना मुंबई पाहायची, मुंबईचा समुद्र पाहायचा आहे, तिथलं मंत्रालय बघायचं आहे, तिथलं छत्रपती टर्मिनस स्टेशन बघायचं आहे, शिवाजी पार्क बघायचा आहे आणि आपण सर्वांनी मुंबईला जाते वेळेस पंधरा दिवसाची शिदोरी, आपल्या बैलगाड्या, आपले ट्रॅक्टर सोबत घेऊन मुंबईला चला आणि सरकारकडे एकच मागणी केली की आमच्यासोबत सर्व साहित्य आहे, तुम्ही फक्त आमच्या शौचाची तेवढी सोय करा, नसता रस्ते घाण होतील.
तेव्हा मात्र फडणवीसांना काही सूचनाशी झाली व तसं म्हणल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा मुंबईकडं जरांगे पाटलांनी वळवला आणि मग तो लाखो कोटीचा जनसमुदाय ज्यावेळेस मुंबईकडे निघाला त्यावेळेस पुन्हा फडणवीसांनी एक नवी चाल खेळली आणि त्यामध्ये एक मसुदा ज्याच्यावर राज्यपालाची सही झाल्यानंतर त्याचा अधिकृत अध्यादेश राजपत्र तयार होतं, ते राजपत्र रात्रीच्या पिरियडला राज्यपालांना तसदी कशी द्यावी, सध्या आम्ही तुम्हाला हा मसुदा देतो आणि या मसुद्यानुसार तुमचं सगळे सोयरेचं आरक्षण हे करून घेऊ असं म्हणून वाशीमध्ये एक खुद मुख्यमंत्र्यांना पाठवून तिथे गुलाल उधळून वापस पाठवलं आणि देवेंद्र फडणवीस खुश झाले. त्यांना वाटलं आता हे आंदोलन मोडीत निघालं. पण संभाजीनगरमध्ये पोचतात न पोचतात जरांगे पाटील कडाडले आणि म्हणाले, या गुलालाचा जर अपमान झाला तर मी गप्प बसणार नाही, तुम्ही कसं सगळे सूर्य अध्यादेश देत नाही ते बघतोच, असं म्हणून त्यांनी पुन्हा एकदा रणशिंग फुकलं आणि मुंबईचा मोर्चा यशस्वी होणार किंवा नाही होणार, पण आपण आपलं आरक्षण आंदोलन चालूच ठेवणार हे त्यांनी जाहीर केलं. त्यावेळेस फडणवीसांनी पुन्हा नवं अस्त्र बाहेर काढलं. नवं अस्त्र बाहेर काढल्यानंतर त्यांनी लक्ष्मण हाकेला आंतरवाली सराटीजवळ असलेल्या वडीगोद्री येथे उपोषणाला बसवलं. लक्ष्मण हाके वडापाव खात खात उपोषणाला बसले खरे, पण तिथे काही प्रतिसाद मिळेना. तेव्हा आपलेच भाजपचे काही पदाधिकारी, पंकजा मुंडे असोत, पालकमंत्री धनंजय मुंडे असोत किंवा विरोधी पक्ष विजय वडेट्टीवार असोत, यांना पाठवून मग शेवटी अतुल सावे, गिरीश महाजन अशी मंत्रिमंडळातली मंडळी पाठवून त्या उपोषणाला रंग भरण्याचा प्रयत्न केला आणि मीडियासुद्धा दखल घेत नाही म्हणून मीडियालासुद्धा तिथं पाठवलं, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. कारण त्याच डावामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी प्रतिडाव खेळला, तो म्हणजे ज्या ज्या ठिकाणी धनगरांचं आंदोलन चालू होतं एस टीमध्ये, एस टीमधून आरक्षण मिळण्यासाठी, त्या आंदोलकांची भेट घेतली, त्यांच्यावर फोनशी चर्चा केली. तेव्हा मात्र एवढ्या मोठ्या संख्येने असणारा धनगर समाज हाकेच्या विरोधी गेला, कारण त्यांना आपला नेता हा ओबीसी आरक्षणाचे काय घेऊन बसला आहे, आपल्या आरक्षणाचा मुद्दा उचलत नाही आहे, आपल्याला एस टीमध्ये जायचं आहे. तेव्हा लक्ष्मण हाके हा विकाऊ माणूस आहे हे त्यांनी हेरलं आणि इथंही फडणवीस पुरते फसले. त्यानंतर पुन्हा एक नरेटिव्ह सेट केला देवेंद्र फडणवीसांनी की आम्ही सर्व पक्षीयांना बोलावलं, सर्व पक्षांची बैठक लावली, पण विरोधी पक्षाचे नेते मराठा आरक्षण त्यांच्या मनात द्यायचं नाही म्हणून ते बैठकीला हजर राहिले नाहीत. असं म्हटल्यानंतर आणि विरोधी पक्षाच्या लोकांच्या घरावर मराठा आंदोलक बनवून आपलेच कार्यकर्ते, मग ते राज ठाकरेकडे पाठविणं असो, उद्धव ठाकरेकडे पाठविणं असो, शरद पवारांकडे पाठविणं असो, सुप्रिया सुळेकडे पाठविणं असो अथवा जयंत पाटलाकडे पाठविणं असो, हे उद्योग सुरू केले. आणि त्यावेळेस पत्रकारांनी छेडल्यानंतर जरांगे पाटलांनी सांगितलं, आमचं महाराष्ट्रात कुठेही आंदोलन चालू नाही आणि ते माझे आंदोलक नाहीत, कारण आम्हाला जर कोणाला भेटायचं आहे तर त्याला आम्ही मुंबईत जाऊन गचांडी धरून त्याचा जाब विचारू. तुम्ही त्या क्लिप आणि ते व्हिडिओ जरा बारीकीनं पहा. आणि ते व्हिडिओ ज्यावेळेस पत्रकारांनी खोलले त्यावेळेस पुरते भाजपचे पदाधिकारीच त्यात निघाले आणि इथेही फडणवीसांची गोची झाली. म्हणून की काय, फडणवीसांनी पुन्हा एक नवीनच योजना आखली आणि भाजपची बी टीम असणारे प्रकाश आंबेडकर यांना ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढायला लावली. वर्षभर मनोजदादा जरांगे पाटलांना साथ देणारे डॉक्टर प्रकाश आंबेडकर देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यानुसार आपल्या दलित समाजाची किंवा एस सी एस टीच्या प्रवर्गासाठी काही मिळावं म्हणून नाही, तर ओबीसीच्या हक्कासाठी लढत यात्रा करत निघाले व त्या यात्रेमध्ये विशेष काही आमंत्रित बोलवीत गेले व मनोजदादा जरांगे पाटलावर जहरी टीका करत गेले. पण मनोजदादा नमतील ते कसले, मनोजदादा फार संयमी, त्यांनी या आंदोलनाला अजिबात दाद दिली नाही व ज्या ज्यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारला त्या त्यावेळी सांगितलं की ते महामानवाचे वंशज आहेत, ते काहीही बोलले तरी ते विचार करून बोलत असतील, आम्ही त्यांच्याविषयी कुठलीही प्रतिक्रिया देणार नाही, असं म्हणून त्यांनी तीही आरक्षण बचाव यात्रा हाणून पाडली. आणि मग उरले सुरले ज्या पक्षाचा एक आमदार आहे, कधी तळ्यात कधी मळ्यात कधी सुपारी घेऊन तर कधी काही घेऊन काम करणारे राज ठाकरे पुन्हा एकदा मराठवाड्यात आले आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच नाही. आणि मग ज्या वेळेस त्यांच्या हॉटेलभोवती आंदोलकांचा गराडा झाला त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी थेट मनोज जरांगे पाटलाशी यावर बोलतो, महाराष्ट्र कसा सुजलाम आहे, कसा सुफलाम आहे आणि इथं आरक्षणाची गरज नाही. त्यावर पत्रकारांनी प्रश्न विचारला असता मनोजदादा जरांगे पाटील म्हणाले की अशा चिल्लर लोकायला आम्ही विचारत नाही आणि विषय एका वाक्यात संपवला. तेव्हा मनोज जरांगे पाटलाविषयी कशा कशा खेळी, कसे कसे डाव प्रतिडाव टाकले, पण जरी फडणवीस बॅरिस्टर असतील, एक नंबरी असतील, तरी मनोजदादा जरांगे पाटील कसे दस नंबरी आहेत हे लक्षात ठेवा. मित्र हो, पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.